नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांच्या विरोधात किंवा यांच्या समर्थनार्थ एक फोन कॉल व्हायरल झाला. आम्ही या कॉलची पुष्टी करत नाही आहोत, परंतु हा एक फोन कॉल सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल आहे. बघूया.
जय महाराष्ट्र.
हॅलो, जय महाराज.
जय महाराष्ट्र.
This call is now being recorded.
काय चालू ताई?
कोण बोलतंय?
कानिपना दुगणे बोलतोय बीडवरून.
कोण बोलतंय?
कानिपना दुगणे.
बर, बोला.
काय ताई, शास्त्रीजी विषयी काय बोलता तुम्ही? नका बोलू असते.
काय बोलले? काय बोलले सांगा.
काय तुम्ही डायरेक्ट तुम्ही नामदेव सानप, अहो तुम्ही खालच्या पातळीवर काय काय बोलला नाही त्याचे सगळे स्क्रीनशॉट
काय बोलले सांगा. काय बोलले सांगा. खालच्या पातळीवर काय बोलले सांगा. जे मी लिहिलंय, जे मी बोलले ते शुद्ध संविधानिक भाषेत लिहिलंय, बोलले.
तुम्हाला स्क्रीनशॉट.
भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने मला अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा.
हो आहे ना, आहे आहे. मी पण काँग्रेसचा मी पण हो, तुमचा मत मांडण्याचा अधिकार आहे, पण
तुम्ही खालच्या भाषेत कसं काय म्हटलात मग?
खालच्या भाषेत तुम्ही बोललात ताई, डायरेक्ट नामदेव सानप आहेत का ते?
हो, नामदेव सानपच आहे माझ्यासाठी ते. जे एकाच बाजूनी जर विचार करून जर हे करत असतील, एकेकाळी मी त्यांचे सगळे कोट्स वाचायचे, मी त्यांची भजनं कीर्तनं ऐकायची एकेकाळी.
काय एका बाजूनी कोणाला विचार केला सांगा ना तुम्ही.
परंतु मला वाटलं होतं की ती व्यक्ती फक्त एकाच बाजूचं ऐकून त्यांना धनंजय मुंडेच्या हाताची सलाईन दिसली, परंतु वैभवी आणि तिच्या छोट्या भावाच्या रडणं दिसलं नाही की त्यांना संतोष देशमुख यांच्या अंगावरती जे काही मार वळ अख्ख्या भारताने पाहिले, त्यांचे फोटो जे निळे झाले होते ते फोटो त्यांना पाहून काही वाटलं नाही का? मग ती व्यक्ती माझ्यासाठी नामदेव सानपच आहे.
त्या आरोपीची त्यांनी बाजू नाही मानली, आरोपीची बाजू नाही मानली त्यांनी, फक्त धनंजय मुंडेची पाठराखण केली, दुसरं काहीच नाही.
धनंजय मुंडेची पाठराखण केली. मग जेव्हा एक व्यक्ती संप्रदायाच्या ह्याच्यामध्ये असते, सांप्रदायिक व्यक्ती कधीच राजकारणामध्ये उतरून एका बाजूने विचार करत नाही. जे स्वतःला न्यायाचार्य म्हणतात, तर न्यायाचा अर्थ काय होतो? न्यायाचा अर्थ काय होतो की पारडं दोन्ही साईडनं, बाजू दोन्ही साईडची ऐकून घेतल्याच्या नंतरच, पुरावे दोन्ही साईडचे बघितल्याच्या नंतरच न्याय करतो, त्याला न्याय म्हणतात, त्याला न्यायाचार्य म्हणतात.
मग त्यांनी ऐकून घेतलं ना, त्यांनी पण वैभव ते आले होते ना.
मला तुम्ही फोन करून ना, एक मिनिट, मला तुम्ही फोन करून मला शिकवण्याचा तुम्ही असला ना, हे फोन करून बंद करा, कळलं ना?
हा
आणि तुम्ही आता जो कॉल रेकॉर्डिंग टाकलेला आहे ना, तर मला असे तुम्ही 1000 कॉल रेकॉर्डिंग केलात, काय केलं तर मला अजिबात फरक पडत नाही. मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार, चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार.
ताई, तुम्ही पण आमच्या महाविकास आघाडीच्या तुम्ही एक आहेत ना, हे मी पण महाविकास आघाडीमध्ये काम करतोय, मी पण या काँग्रेस एक समन्वयक आहे, प्रियंकाचा समन्वयक आहे.
मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार. फोन ठेवा.
तर मंडळी, हा तो फोन कॉल होता आयोध्या पौळ आणि एका नाव समोर न आलेल्या व्यक्तीचा हा फोन कॉल होता. या फोन कॉलची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. तर मंडळी, मुद्दा आहे भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री, हभप न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री. आता नामदेव महाराज शास्त्री यांना न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री असं म्हटलं जातं आणि याच गोष्टीचा धागा पकडून आयोध्या पौळ यांनी नामदेव महाराज शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना जे समर्थन केलं होतं आणि भगवानगडाच्या वतीने त्यांनी जे समर्थन दर्शवलं होतं त्याचा पोस्ट करून काही अंशी किंवा प्रतिकात्मक पोस्ट करून आयोध्या पौळ यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती पोस्ट केलेल्या होत्या. आता त्या पोस्ट तुम्ही का केल्या किंवा त्यांना नामदेव सानप असं तुम्ही का म्हटलात अशी विचारणा करणारा एक फोन आयोध्या पौळ यांना आला आणि त्यांनी ती रेकॉर्डिंग सार्वजनिक केली. त्यांच्या फेसबुक वॉलवरती ही रेकॉर्डिंग सध्या उपलब्ध आहे. गेल्या 22 मिनिटांपूर्वी ही रेकॉर्डिंग त्यांनी अपलोड केली. तर नामदेव महाराज शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना समर्थन दर्शवलं. धनंजय मुंडे निश्चितच अपराधी नाहीत किंवा हत्येच्या कटामध्ये त्यांचा समावेश नसावा अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निघृण पद्धतीनं हत्या झाली त्या हत्येचं दृश्यात्मक विवरण या ठिकाणी आयोध्या पौळ यांनी केलं. आरोपींची मानसिकता त्यांना दिसते, परंतु संतोष देशमुख यांच्या अंगावरती असलेले काळे निळे ओवळ त्यांना दिसत नाहीत, गोठलेलं रक्त दिसत नाही, अमानुष पद्धतीनं जी हत्या झाली त्यामागची मानसिकता दिसत नाही अशा आशयाचं वक्तव्य या ऑडिओमध्ये ऐकायला मिळतं आहे. त्यामुळे निश्चितच नामदेव शास्त्री यांच्यासाठी किंवा यांच्या समर्थनार्थ केलेला हा फोन कॉल त्या इसमाच्याच अंगावरती चांगल्या पद्धतीनं उलटल्याचं बघायला मिळालं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.